आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे अगदी टेस्टी आणि स्वादिष्ट रेसिपी, जी तोंडात ठेवता बरोबर विरघळतील आणि जे मुलं तर मुलं आणि मोठेसुद्धा पटकन झटपट खतम करतील अशी रेसिपी आहे. चला तर सुरू करूया आजची रेसिपी. रेसिपीचं नाव आहे Caremalise Coconut Ladduu. जो ओला नारळ असतो ना, आता राखीमध्ये तर खूप सारे जमा झालेच असेल म्हणा सर्वीकडे, तर ओला नारळ असतो त्याला फोडून घ्यायचं, त्याची वरची साल काढून घ्यायची आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक तुकडे करून असं बारीक करून घ्यायचं. नंतर एका कढाईमध्ये अर्धा कप मी सा साखर घेतलेली आहे. अर्धा कप साखर घेतली आणि तिला कॅरमेलाइज करायला ठेवले आहे. यात पाणी वगैरे दूध वगैरे काही घालण्याची आवश्यकता नाही. कॅरमेलाइज करून घ्यायचं आणि जोपर्यंत ती विरघळत नाही तोपर्यंत तिला टच करायचं नाही चम्मचनी. नंतर विरघळली तर नंतर तुम्ही असं तिला परतून शकता, थोडंसं हलवू शकता. नंतर असा कलर आला की जास्त आणखी तिला शि शिजवायचं नाही आणि त्यामध्ये एक चम्मच तूप टाकायचं शायनिंगसाठी आणि मिक्स करून घ्यायचं. लो फ्लेमवर करायचं, हाय फ्लेमवर करायचं नाही, नाहीतर साखरेचा जो कलर आहे तो कलर पण डार्क येईल आणि कडसटपणा येईल, कडू लागेल थोडी खायला. नंतर जो नारियलचा किस आहे, नारियलचा बुरादा, तो त्यामध्ये घालायचा आणि मिक्स करून घ्यायचा. बघा आता थोडंसं तुम्हाला ओलसरपणा वाटत असेल, नंतर थोड्या वेळाने ते सुकंही होऊन जाईल. आणि एक चम्मच त्याच्यामध्ये फ्रेश मलाई टाकली आहे, घरची जी असते दुधाची आहे ती टाकलेली आहे. तुम्ही फ्रेश क्रीम पण टाकू शकता एखादा चम्मच. आणि याच्यामध्ये मी मिल्क पावडर टाकला आहे आणखी स्वादिष्ट बनण्यासाठी आणि थोडीशी इलायची घातली आहे. तुम्ही अर्धा कप पण घालू शकता, पण मी वन थर्ड कप घातलेली आहे. अगर तुम्हाला थोडंसं कडसटपणा वाटेल तर त्यामध्ये तुम्ही आणखी दोन ते तीन चम्मच मिल्क पावडर घालून ॲडजस्ट करू शकता. आणि नंतर याला थोडं दोन मिनटं शिजवलं की थंड व्हायला ठेवून द्यायचं. थंड झाल्यानंतर त्याचे तुम्हाला ज्या आकारामध्ये laddu पाहिजे, जेवढे मोठे त्या आकारामध्ये laddu बनवून त्याला जो कोकोनट पावडर असते ना, डेक डेस डेसिकेटेड कोकोनट, त्यामध्ये कोट करायचं आणि पिस्ताने किंवा काजू बदाम जे असेल त्याच्याने तुम्ही गार्निश करू शकता. बघा अशा प्रकारे करायचं, आणखी खूप छान दिसतात. मी बदामच्या ह्याच्याने केलेला आहे, तुम्ही पिस्ताने पण करू शकता किंवा काजूने पण करू शकता. बघा किती स्वादिष्ट बनलेले आहे आणि तोंडात ठेवता बरोबर विरघळतील अशी झटपट बनणारी रेसिपी आहे आणि कमी साहित्यात बनणारी आहे. मोजकेच दोन तीन ते तीन एक सामान लागतात, जास्त सामानाची आवश्यकता पडत नाही. कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you please.